विषय आहे mukhymantri Majhi bahin ladki योजनेसंदर्भात खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हाला देण्यासाठी आपला हा व्हिडिओ आज शेअर करत आहे. तर आपल्या ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे, ज्याची ओढ तुम्हाला लागली होती, त्या हप्त्यासंदर्भात GR alila aahe. 1-2 दिवसामध्ये हप्त्याचं वितरण सुद्धा होईल, पण हा GR जो आहे तो फक्त ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासंदर्भातच आहे आणि ह्याच हप्त्याचं वितरण लवकर होईल. आपण याविषयी संध्याकाळी 9 वाजता साधारण लाईव्ह घेऊया. मी लाईव्ह घ्यायच्या अगोदर कम्युनिटीला पोस्ट करते, तुम्ही नंतर लाईव्हला या. बऱ्याच महिलांचे आणखीन फॉर्म पडताळणी झालेली नाही असं म्हणत आहेत महिला, बऱ्याच महिलांचे फॉर्म अपात्र आहेत. तर या सर्व विषयांवर आपण आज संध्याकाळी बोलू. तर मी आज संध्याकाळी लाईव्ह घेणार आहे, थोडं कामात असल्यामुळे मला लाईव्ह घ्यायला जमलेलं नाही आज. आता सध्या जी महत्त्वाची अपडेट आहे ती ही अशी आहे की तुम्हाला लवकरच आपल्या ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे तो वितरण होणार आहे आणि त्याचा GR सुद्धा आलेला आहे. चला तर मग भेटूया आज संध्याकाळी रात्रीच्या लाईव्हमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही जी माहिती आहे ती सर्व आपल्या महिला भगिनींपर्यंत पोहोचेल. आणि हा जो हप्ता आहे तो फक्त पात्र लाभार्थ्यांनाच मिळणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. ही सगळी माहिती परत संध्याकाळच्या लाईव्हमध्ये देणारच आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.